अहमदनगर न्यूज जामिया अश्रफिया एज्युकेशन फाउंडेशन तर्फे ऍडव्होकेट रिझवान अत्तार यांचा सत्कार जामिया अश्रफिया एज्युकेशन तर्फे ऍडव्होकेट रिझवान अत्तार यांचा सत्कार संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मौलाना शकील शेख व भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जयलाब शेख यांच्या हस्ते करण्यात आले अॅडवोकेट रिझवाने मौलाना शकील शेख यांच्या मक्तब मधून लहानपणी धार्मिक शिक्षण घेतले व आज वकिलीपर्यंत मजल मारली याचा मला सार्थक अभिमान आहे तसेच विद्यार्थ्यांनी मदरशाचे शिक्षणाबरोबरही मोठमोठ्या डिग्र्या मुस्लिम विद्यार्थ्यांनी प्राप्त करावे असे आवाहन मौलाना शकील शेख यांनी केले आपल्यासमोर एक उदाहरण म्हणून एडव्होकेट रिझवान हे समाजासमोर आहे असे यावेळी सत्कार प्रसंगी बोलत होते तसेच संविधान रक्षक शेख शेख यांनी मौलाना मदरसे मधून धार्मिक शिक्षणाबरोबर कॉलेजला जाऊन वकिली सनद प्राप्त केले हे केवळ मौलाना शकीर शेख प्रयत्नांनी विद्यार्थ्यांना घडवले व विद्यार्थी जिद्द व चिकाटीने परिश्रम घेऊन उच्च शिक्षण प्राप्त केले याचे फलस्वरूप मक्तब मधून रिजवान रिझवान शेख सारखे विद्यार्थी आज शिक्षण घेऊन समाजसेवेसाठी सज्ज झाले आहेत असे मत यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून जयलाब शेख यांनी व्यक्त केले यावेळी अडेकोट रिझवान अत्तार म्हणाले की माझ्यासारख्या विद्यार्थ्याला घडवण्याचे काम माझे गुरु मौलाना शकील शेख यांनी केले गुरुमुळेच मी घडलो व हे सर्व मला शक्य झाले गुरुच्या हस्ते सत्कार व शाबासकी माझ्यासाठी दहातीचे बळ भविष्यात मला प्राप्त होणार आहे असे यावेळी अॅडव्होकेट रिझवान शेख म्हणाले यावेळी सत्कार समारंभास निवृत्त पोलीस उपनिरीक्षक मलिक खान निवृत्त पोलीस शिपाई लियाकत जमादार जमीर शेख डॉक्टर आमिर हमजा सय्यद मोहम्मद हुसैन शेख हाजी गौस तांबोळी नासिर शेख आफताब मुजावर सात गवंडी आणि सहविविध क्षेत्रातील मान्यवर यावेळी उपस्थित होते अपनी वकालत की तालीम मुकम्मल की और एडवोकेट की सनत हासिल कर ली है ये हम सब के लिए बाईस फख्र है एडवोकेट भाई की कामयाबी के बिना पर आज हमारा सर फख्र से बुलंद हो रहा है और हम रिजवान भाई की फतह और कामरानी के बिना पर इनको और इनकी फहमिली को मुबारकबाद पेश करते हैं और इस मौके पर हमारे शागिद होने के हिस्से से इन्हें ये नसीहत भी करते हैं कि जुल्म और ना के खात्मे में अपनी सलाहियतों का भरपूर इस्तेमाल करें और जिंदगी